नमस्कार, जय शिवराय. आपण आहोत दक्षिण मुंबईमध्ये आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या समोर छत्रपती शिवाजी टर्मिनसच्या जवळ आपण आहोत. एक मराठा जोडपं मला भेटले आणि आपण त्यांच्याशी दोन मिनिटं वार्तालाप करणार आहोत. बीड जिल्ह्यातले आहेत आणि आष्टी तालुक्यातली ही मंडळी आहेत आणि हे जे जोडपं आहे ते मोटरसायकलवरती मुंबईमध्ये मनोज जरांगेंचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी इथं आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे. चला तर मग आपण त्यांच्याशीच बोलूया. मामा नमस्कार.
नमस्कार.
मामा, नाव काय तुमचं?
नाना उत्तम शेळके.
मावशी, तुमचं नाव काय?
लक्ष्मीबाई शेळके.
अच्छा, तुम्ही अ, मोटरसायकलवरून आलात मुंबईमध्ये. मावशी, कसा अनुभव होता मोटरसायकलवरून एवढ्या लांबचा पल्ला तुम्ही गाठला, कसा अनुभव होता तुमचा?
आम्हाला अनुभव वाटाचा त्रास आम्ही सहन केला, पण इथं आल्यावर मात्र आमची गैरसोय झाली. संडासला पाणी नाही, बाथरूम नाही. हा एक दोन दिवस सहन केलं. तिसऱ्या दिवशी मात्र आम्ही आमच्या आंदोलकांनी गावाकून जी शिदुरी आणली तिथं पा येशीत अडवल्या गेली.
मुंबईच्या वेशीवर अडवली.
हा, अडवली तिथं. मग तिथून शिन मग ते आता इतका क्रूर म्हणावं लागेल ह्यो मुख- मुख्यमंत्री फडणवीस साहेब इतकाच क्रूर आहे की अख्ख्या कधीच जन्मात बी असा मुख्यमंत्री नव्हता, पण आता त्याला मुख्यमंत्र्याचं पद दिलं म्हणून तो लईच घुसण्याला चढला. हा, आता म्हणा असं पाऊस पाणी हे कवर होतो आम्हाला इथं. आम्ही हात जोडून पाया पडतो तुझ्या, आम्हाला आरक्षण दे, आम्हाला चिखला पाण्यात बसू नको. काय तुझी आई बहीण जर चिखला पाण्यात बसली तर तुला कशी तळतळ लागल का नाही? हा, तशा आया बहिणीची तरी तू कदर कर जरशी.
मावशी मावशींनी या सीएमला एवढ्या इतिहासात संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाल्यानंतर जेवढे मुख्यमंत्री झाले तेवढे तेवढ्या कुठल्याही मुख्यमंत्र्याला कुठल्याही आंदोलकांनी कधीच क्रूर असा उल्लेख केला नसेल. या बीडच्या मावशी आहेत, त्यांनी फडणवीसला क्रूर मुख्यमंत्री असा उल्लेख केलेला आहे. बोला मावशी पुढे.
आणि मग इतका क्रूर वागूच नको आमच्याशी मराठ्याशी. काय तो आपलं काय असं नियमाप्रमाणे आम्हाला ओबीसीत आरक्षण दे आणि आम्हाला चिखला पाण्यात तळतळायला लावू नको.
मामा, आता तुम्ही आजचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, तुमचं पुढचं नियोजन काय आहे? आंदोलन कसं काय, पुढचं काय दिशा आंदोलनाची तुमच्या?
आंदोलनाची आमच्या आंदोलन काय नाही, आम्ही जोपर्यंत आम्हाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या दादाला सोडून जाणार नाही.
तर
आहे असे आम्ही मुंबईत थांबणार जोपर्यंत आरक्षणाचा निर्णय लागत नाही आणि जोपर्यंत फडणवीस आम्हाला निकाल देत नाही तोपर्यंत आम्ही ह्या जागेवरून हलत नाही.
तुम्ही मुंबई सोडणार नाही तर?
नाही नाही, आम्ही आम्ही ह्या पालातच राहणार.
तर हे होते हे आपलं बीडचं जोडपं होतं आष्टी तालुक्यातलं आणि हे मोटरसायकलवरून आलेले आहेत मुंबईमध्ये. यांनी यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आपल्याकडं.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतं देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही.
चला, धन्यवाद मंडळी, जय शिवराय.